To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकरड्यावर खरकट्या पत्रवाळीचा तुकडा होऊन जगावं बेश्रम लाचार आनंदानं, का फेकून द्यावं या देहाचं लक्तर त्यात गुंडाळलेल्या जाणवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्या शार डोहामध्ये.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
नटसम्राट नटसम्राट म्हटलं की एक फार उंचीचं एक नाटक होऊन गेलेलं आहे. होऊन गेले म्हटल्यापासून आणखी फारतात लोक, अजरामर आहे आणि नटसम्राट या विषयावर चित्रपट देखील निघालेला आहे.
अजरामर आहे.
असा हा नटसम्राट नाटक लातूरमध्ये आज उद्या प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. त्या अनुषंगाने आज आपण राजकीय रंगमंचावर वेगवेगळी भूमिका उठवणारे आपले भैया आहेत, त्यांच्याशी आज गप्पा टप्पा मारणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. विक्रांत गोजमगुंडे विक्रांत गोजमगुंडे म्हटलं की एक तरुण कार्यकर्ता, धडाडीचा कार्यकर्ता आणि मेहनतीचा कार्यकर्ता म्हणून काँग्रेस पक्षामध्ये सर्व दूर परिचित आहेत ते. लातूरमध्ये महानगरपालिकेचे ते माजी महापौर. अडीच वर्ष त्यांची कारकीर्द खूपच गाजली. कोरोनासारखा महाकठीण काळ देखील विक्रांत भैयांनी अत्यंत कौशल्याने हाताळत लातूरकरांची सेवा केलेली आहे. असे हे विक्रांत भैया आज आपल्या भेटीला आलेले आहेत. विक्रांत भैयाचा तसा पार्श्वभूमी कौटुंबिक सांगायचे म्हटलं तर झटपट करू दे खटपट हा चित्रपट ज्यांनी निर्मिती केलेले होते ते लातूरचे सुपुत्र श्रीराम गोजमगुंडे हे त्यांचे काका आणि विक्रम गोजमगुंडे हे त्यांचे वडील. परंतु राजकीय वारसा जरी असला तर ते आपल्या स्वकर्तृत्वावर राजकारणामध्ये पुढे आलेले आहेत. असे विक्रांत भैयाशी आज आपण आज गप्पा टप्पा मारणार आहोत. निमित्त देखील तसंच आहे नटसम्राटचं. नमस्कार भैया, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे.
आभारी आहे.
राजकारणाच्या पटलावर आपण वेगवेगळ्या भूमिका वठवलेल्या आहेत, पण आज अचानक तुम्ही एंट्री कसं काय नाटकात, राज म्हणजे नाट्यक्षेत्रावर, रंगमंचावर कसं काय आलं?
नाही, प्रथम तर मी माध्यम वृत्तसेवाचे सन्माननीय गोपाळजी कुलकर्णी साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो की पत्रकारिता करत असताना केवळ एक सुरी पत्रकारिता न करता वेगवेगळ्या विषयांना हात घालणं आणि वेगवेगळ्या क्षेत्रात काय चाललंय याचं अपडेट वाचकांना किंवा प्रेक्षकांनाच म्हणावं लागेल खरं तर यूट्यूब वेबसाईटच्या माध्यमातून ते देत आहेत.
प्रेक्षक प्रेक्षक
त्यामुळं आणि आज त्यांनी मला बोलण्याची संधी दिली आहे त्याबद्दल त्यांचे आभार. खरं तर उद्याच्या तेवीस जून रोजी रविवारी सायंकाळी सात वाजता दगडोजीराव देशमुख सभागृह लातूर येथे नटसम्राट या अजरामर नाटकाचा प्रयोग सादर केला जाणार आहे. आणि मला आनंद एवढाच वाटतो या नाटकाचा भाग होताना की लातूरच्या नाट्यसंस्कृतीमध्ये किंवा नाट्य इतिहासामध्ये मागील पंच्याहत्तर वर्षात लातूरकरांनी एकदाही नटसम्राट हा नाटक केलेलं नाहीये कुठल्याही नाट्यसंस्थेने, आणि त्याचा शिवधनुष्य पेललंय ते किंवा पेलण्याचा प्रयत्न करतायत ते लातूरचेच एक दिग्गज कलावंत कल्याणजी वाघमारे.
बरोबर. हम्म. हम्म.
खरं तर मी काही कलावंत नाही, मी राजकारणामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करीत असतो, तिथं जमेल ते जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न करतो. परंतु हे खरं आहे की माझे काका म्हणजे मराठवाड्याचे पहिले सिने अभिनेते, दिग्दर्शक, लेखक, आणि त्यांनी नाट्य चळवळ खऱ्या अर्थानं लातूरमध्ये रुजवली आणि त्यांना राज्य नाट्य स्पर्धेमध्ये सलग तीन वेळा गोल्ड मेडलिस्ट होण्याचा बहुमान त्यावेळी मिळालेला होता आणि एकंदरीतच तो काळ वेगळा होता.
हो.
परंतु आत्ता त्यांचे सुपुत्र असणारे आणि माझे चुलत बंधू श्री अविष्कारजी गोजमगुंडे, ते सुद्धा सारोळा गावचे आत्ता सध्या सरपंच आहेत.
हम्म. अच्छा.
ते स्वतः नटसम्राटाचा म्हणजे गणपतराव बेलवलकरांची प्रमुख भूमिका या नाटकात हो बजावत आहेत आणि केवळ आणि केवळ त्यांच्या आग्रहाखातर मी एक छोटीशी भूमिका ह्याच्यामध्ये करतोय.
आठवत आहे. वा. हम्म. हम्म.
परिवाराचा आग्रह म्हटल्यावर आपल्याला टाळता येत नसतो, शिवाय वेळेचा सदुपयोग ही आपण केला पाहिजे, त्यामुळे भाऊ मोठ्या बंधूंच्या आग्रहाखातर मी ही भूमिका बजावतो.
हम्म. हम्म. भैया, लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे की तुमची एंट्री काय राहणार आहे, म्हणजे कोणती भूमिका आहे या नाटकामध्ये?
<laughs> नाही, ते ते जाणून घेण्यासाठी तर तुम्हाला नाटक पाहावं लागेल सगळ्यांना, कारण ते जर आत्ता सांगितलं तर नाटकामधली रंजकता निघून जाईल.
सस्पेन्स आहे ते. अच्छा.
त्यामुळं ते सगळ्या प्रश्नाची उत्तर मिळवण्याकरिता नाटक पाहायला या एवढं सांगेल.
हम्म. पण हे अनुभव कसा आहे तुमचा नाट्य क्षेत्रातला? पहिलाच एक प्रयोग आहे तुमचा.
हो, अगदीच वेगळा अनुभव आहे. म्हणजे राजकीय क्षेत्रात काम करणं खूप सोपं आहे असं मला वाटायला लागलेलं आहे, कारण रंगमंचावर काम करणं प्रचंड कठीण काम आहे.
हम्म. हम्म.
आपल्याला तिकीट काढून प्रेक्षक म्हणून येऊन तीन तास नाटक पाहणं किंवा सिनेमा पाहणं हे अतिशय सोपं काम वाटतं, आपलं मनोरंजन होतं.
हम्म. हम्म.
बऱ्याचदा नाही मनोरंजन झालं तर आपण नाव ठेवतो, पण त्यातल्या बारीक बारीक ज्या गोष्टी असतात त्याच्यावरती जे काम केलं जातं ते आपल्याला माहीतच नसतं.
हो. हम्म. हम्म.
किंवा कलावंत एवढी मेहनत घेतात. आता याच नाटकाची मागील तीन महिन्यापासून दररोज रिहर्सल सुरू आहे, म्हणजे दररोज तीन दररोज तीन महिने दररोजचे सहा सहा सात सात तास आयुष्यातले आपले खर्ची घालायचे आणि एक दिवसाचं तीन तासाचं नाटक पार पाडण्यासाठी त्याला खरंच म्हणजे मला शब्द नाही आहेत.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
मी तर आता एका नाटकापुरता एक छोटीसं पात्र निभावतोय, पण ज्या मंडळींनी म्हणजे आमचे दिग्दर्शक कल्याण वाघमारे असतील, नेपथ्यकार असतील, आमचे संगीत रचना जे करतायत किंवा लाईट्सची जबाबदारी पाडतायत, अतिशय मेहनत त्याच्यावरती घेतली चालली. प्रत्येकच कलावंताने अतिशय मेहनत त्या ह्याच्यासाठी केली. आणि नाटक मुळात हा विषयच कठीण आहे, पाहायला सोपं पण करायला कठीण.
हम्म. करायला कठीण आहे.
आपण म्हणतो की घर पाहावं बांधून लग्न करावं बघ बघ लग्न याचं, पण तसंच नाटकाचं मला वाटतं.
बघून
आणि आत्ता मला कळायला लागलं की माझे काका श्रीरामजी गोजमगुंडे सत्तरी साठीच्या दशकात जेव्हा करायचे त्यावेळेस कुठंच काहीच नव्हतं. म्हणजे ते सांगायचे की आम्ही डालड्याच्या डब्यामध्ये बल्ब लावून फोकसचा वापर करायचो, नव्हतं.
तंत्र तंत्रज्ञान तेवढं नव्हतं.
आणि रंग बदलायचा असेल तर ते सोलापूरहून जिलेटिन पेपर आणायचे आणि ते लावून त्यांनी नाटकं केलेली आहेत.
अरे वा.
आणि हे सगळं म्हणजे एक एक अफलातून जग आहे. मी या जगातला नाही आहे, पण ह्यांचं जगच अफलातून असतं कलावंतांचं. त्यांचं जिणं वेगळं असतं, त्यांचे आनंद वेगळे असतात. ते एक वेड लागल्यासारखं आणि झपाटल्यासारखं काम करणारी ही मंडळी आहेत.
बरं, आता मग नुकतीच लोकसभेची निवडणूक संपलेली आहे आणि खरं म्हणजे राजकारणी तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना घरी बसवत नाही, तर कुठलं तर कुठलं काम पाहिजे तुम्हाला, पण निवडणुका देखील नाही आहेत. म्हणजे हे बॅकलॉग भरून काढण्यासाठी तुम्ही नाट नाटक हे क्षेत्र निवडलं का?
हा, म्हणता येईल तसं, काही हरकत नाही म्हणायला तसं, कारण दोन वर्ष झालं आमचा कार्यकाळ संपून दोन वर्ष झालं, अजून निवडणुका लागलेली नाही आहेत.
हम्म.
कधी लागणार ह्याच्यावरती साशंकता आहे.
हम्म.
आणि असं एक चर्चा चाललेली आहे की आता पुन्हा विधानसभेच्या होतील आणि मगच आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील.
हम्म.
दोन वर्ष गेली आहेत, अजून किती काळ जातोय, त्यापेक्षा हे बरं चाललंय आपलं जे काही चाललंय. वेळ सुद्धा व्यक्तीचा गेला पाहिजे. म्हणजे सामाजिक कार्य करत असताना रोज तोच तोचपणा माणसाला थोडंसं कंटाळा यायला लागतो. त्यातून एक थोडीशी काहीतरी काय म्हणू आहे आपण, जीवनामध्ये एक नवा सुवास किंवा जेवणामध्ये एक नवं पदार्थ वाढल्यासारखं हा अनुभव मला होतोय. तुम्ही म्हणताय तसं वेळेचा सदुपयोग म्हणायला हरकत नाही.
तुम्ही बोलता बोलता मगाशी उल्लेख केला की राजकारणामध्ये काम करणं सोपं आहे. राजकारणामध्ये अनेक मुखवटे लावून तुम्हाला काम करावं लागतं, वेगवेगळ्या भूमिका तुम्हाला वठवाव्या लागतात आणि हे अशा भूमिका वठवत असताना एक काही म्हणजे कटू अनुभव तुम्ही सांगू शकाल का या निमित्तानं, काही काय आलेले तुम्हाला
नाही, कटू अनुभव म्हणण्यापेक्षा राजकारणात भूमिका वटवत असताना तुम्ही म्हणालात की वेगवेगळे मुखवटे लावावे लागतात. मी त्याला थोडंसं सुधारित ह्याच्यात म्हणेन की मुखवटा एकच असतो, परंतु प्रसंगानुरूप थोडासा त्याच्यावरती चेहऱ्यावरचे भाव बदलावे लागतात.
भूमिका वठ भाव लागतात?
कारण जिथं दुःख आहे तिथं दुःख वाटून घ्यावं लागतं, सुखाच्या क्षणी सुख वाटून घ्यावं लागतं, अडचणीच्या क्षणी अडचणीला मात करण्याचं बळ अंगी घ्यावं लागतं, लोकांचं सामर्थ्य मिळतं, त्यामुळे त्या गोष्टी सोप्या जातात. नाटक आणि हे कलाक्षेत्रच मुळात असं आहे की ज्यांना दैवी देणगी मिळालेली आहे कलेची किंवा अभिनयाची, त्यांनी करायचं काम आहे, आमच्यासारख्याचं काम नाही आहे. कटू अनुभव तसे म्हणता येणार नाही, पण नाटकाविषयी एक मला सांगता येईल की नाटकामध्ये एक वेगळेपण आहे जे राजकारणात थोडंसं दुर्मिळपणे पाहायला मिळतं.
हो, जरूर.
नाटकामध्ये आता मी तालिमीमध्ये पाहतोय, एकमेकाला सावरून घेण्याचं फार त्यांच्यामध्ये एक गुण असतो, म्हणजे एक चुकला तर दुसरा त्याला सावरून घेतो, एकाचा डायलॉग विसरला तर दुसरा त्याचा डायलॉग ओढून नेतो.
हम्म. राजकारणात तसं नसतं.
नाही तसं म्हणणार नाही मी, पण थोडंसं क्वचित दुर्मिळ पाहायला मिळतं.
बरोबर.
म्हणजे तिथं स्पर्धा जास्त असते एकमेकाला एकमेका एखाद्या पदावरती जाण्याकरिता.
हो. हम्म.
इथं सामूहिक जबाबदारी खूप असते, सामूहिक प्रयत्न असतात. म्हणजे ज्याचा छोटासा रोल आहे तोही दिवस दिवस त्या तालमीमध्ये रंगलेला असतो, तोही तितक्याच आत्मीयतेनं त्यामध्ये स्वतःचा सहभाग घेतो.
हम्म.
हे थोडंसं वेगळेपण मला जाणवलं.
अच्छा. आता ह्या नाटकामध्ये भूमिका करत असताना प्रचंड मेहनत घ्यावी लागते तुम्हाला, म्हणजे रंगीत तालीमी देखील झाल्या असतील तुमच्या, बरोबर आहे?
हो, आत्ता आपण जिथं बसलोय तिथं रंगीत तालीमच सुरू आहे.
अच्छा.
खरं म्हणजे प्रेक्षकांना ते कळालंही पाहिजे की रंगीत तालिमेच्या ठिकाणी येऊन gopalkulkarni साहेब माझी मुलाखत घेत आहे.
तर हे तुम्हाला तोंडाला रंग लावल्यानंतर ती भूमिका तुम्ही करताना काय वाटलं पहिल्यांदा तुम्हाला?
नाही, अजून तोंडाला खरं म्हणजे रंग लागायचा आहे. आता सध्या ड्राय रन चालू आहेत. आत्तापासून तुम्ही तुमची मुलाखत संपल्यानंतर मग खरी रंगीत तालीम होतीये.
हम्म.
नाही, एकूणच वेगळाच अनुभव आहे.
अच्छा.
म्हणजे अगदी मंचावर किंवा स्टेजवरती एंट्री घेण्यापासून वेगळा अनुभव आहे.
हम्म.
राजकीय क्षेत्रातला कार्यकर्ता म्हणून मंचाच्या समोरून पायऱ्या चढून प्रत्येक वेळी उद्घाटनाला येण्याचं आम्हाला सवय होती.
हम्म, हम्म.
आता यावेळेस मंचावर येताना विंगेमधून यावं लागणार आहे आणि ते सुद्धा स्वतःच्या रोलमध्ये न येता दुसऱ्याच्या रोलमध्ये यायचंय. हा एक सगळ्या समग्रच वेगळाच अनुभव आहे सगळा.
हम्म.
सगळं हे लाईट्सचं नियोजन किंवा रंगछटा, अगदी सेटची उभारणी, अद्भुत आहे सगळं.
आता राजकीय क्षेत्रामध्ये तर तुम्ही वावरता, वेगवेगळ्या भूमिका वठवत आला आलेला आहात आणि आता त्याचं गेल्या निवडणूक असल्यामुळे आता तो मला तुम्हाला एकदम कंटाळवाणा वाटत असेल, पण ह्या निमित्तानं आता तो प्रवास आहे नाट्यक्षेत्राचा, ते कसा काळ गेला अलीकडचा?
हे मजेशीर आहे. म्हणजे अनुभव माणसाने, मला माझं नेहमी म्हणणं असतं की माणसाने नवीन नवीन प्रयोग करत राहिलं पाहिजे किंवा नवीन नवीन संकल्पना राबवत राहिलं पाहिजे.
हम्म.
जीवन हे याचाच मला वाटतं एक जीवनाचा हाच खरा आनंद आहे की रोज काहीतरी नवे घडत असतं आपल्या.
हम्म.
आपण अनेकदा स्वतः ठरवतो पण त्या गोष्टी होतातच अशा नाही, आणि ज्या ठरवत नाही त्या गोष्टी मात्र होत असतात.
बरोबर. हम्म.
तसंच ह्याला पाहिलं पाहिजे.
हम्म.
अलीकडच्या काळामध्ये जो काही वेळ नाटकाच्या या तालिमीमध्ये किंवा या सगळ्या आमच्या मित्रांसोबत घातला तो आयुष्यभराचा एक अनुभव देणारा किंवा जीवन समृद्ध करणारा हा माझ्यासाठी अनुभव राहणार आहे.
हम्म. हम्म.
हे माझं पहिलं आणि शेवटचंच नाटक असणार आहे. मी काही पुन्हा नाटकामध्ये कुठल्या भूमिका बजावणार नाहीये.
हम्म.
त्यामुळं जे काही करतोय ते जरा थोडंसं मन लावून, मग सगळ्यांकडनं बारकावे विचारत, मग याला काय म्हणतात त्याला काय म्हणतात, सगळ्याचा एक त्यानिमित्तानं परिचयही होतोय, त्याचा एक आनंद वेगळा.
एक राजकीय प्रश्न आहे, तुम्हाला न आवडणारा सुद्धा असू शकतो तो, म्हणजे तुम्ही योग्य वाटलं तुम्हाला ह्याला तर उत्तर द्या, नाहीतर पुढं पुढे जाऊ आपण. की अत्यंत अमोघ अशी वक्तृत्वशैली आहे तुमची, तुमचे भाषणं प्रचंड गाजायची त्या कुठले आम्ही ऐकलेले जवळ, याचा तुम्हाला थोडा फटका बसला म्हणा किंवा रोष कुणाचा पत्करावा लागला असं मध्यंतरी चर्चा होती, बरोबर आहे का?
नाही, असं होण्याचा काही प्रश्नच नाही आहे, कारण राजकारणात काम करत असताना जो तो उत्तमच काम करायचा प्रयत्न करतो, ज्याच्या त्याच्यामध्ये ज्याचा संघटन गुण आहे ते संघटन गुण दाखवायचा प्रयत्न करतो किंवा पक्षाला त्याचा फायदा होत असतो. मग तुम्ही ज्या गोष्टींचा उल्लेख केला तशा जर गोष्टी माझ्यात असतील तर त्याचा फायदा पक्षाला होतो, पर्यायाने नेतृत्वाला होत असतो. त्यामुळं त्याचा त्रास वगैरे होण्याची म्हणजे मला तर तसं काही जाणवलं नाही.
म्हणजे असं म्हणजे बोललं जात होतं की तुमचे पाय ओढण्याचे प्रकार होते मध्यंतरीच्या काळात.
नाही, असं काही मला वाटत नाही, कारण ज्या ज्या ठिकाणी मला जबाबदाऱ्या मिळाल्या त्या त्या ठिकाणी उत्तम काम करता आलं, सहकार्यांनी साथ दिली, नेतृत्वानं संधी दिली, यापेक्षा अधिक काय सांगता येईल. त्यामुळे मला वाटत नाही की तसं काही माझ्यासोबत काही
भविष्यामध्ये जर तुम्हाला एक चांगली संधी जर चालून आली तर तुम्ही तयार आहात का त्या भूमिका वठवायला राजकारणातल्या वेगवेगळ्या?
नाही. राजकारणात माणूस किंवा एखादा कार्यकर्ता हा काम करीतच असतो. कुठलाही कार्यकर्ता कुणी काहीही म्हटलं तर काम करायचं थांबत नसतो. जनतेमध्ये जाण्याची सवय असते, जनतेची कामं करण्याची सवय असते, ते एक वेगळं पॅशन आहे. आणि मी नेहमी म्हण सांगतो की मी ठरवून राजकारणात आलोय, राजकारण हे माझं पॅशन आहे आणि मी आवाहन सगळ्यांना करत असतो की चांगल्या लोकांनी याच्यात यावं.
बरोबर.
त्यामुळं भविष्यात ज्या काही संधी मिळतील किंवा भूमिका मिळतील त्या त्या पूर्ण करण्याचा कसोशीनं प्रयत्न माझ्या हातून राहणारच आहे. आता ते पक्षाच्या नेतृत्वाच्या हातात किंवा पक्षाच्या हातात आणि जनतेच्या हातात आहे की कुठली संधी कधी द्यायची, आणि जी काही संध्या मिळतील, जे काही काम मिळेल ते करत राहण्याचा माझा हे आहे आणि मला त्याच्यात आनंद मिळेल.
नाही, मी हा प्रश्न कशासाठी विचारला की तुमचे पिताश्री विलासरावांच्या विरोधात निवडणूक लढवली होती आणि लोक देखील आता तुम्हाला भावी आमदार म्हणून पाहतायत तुमच्याकडे, म्हणजे आता पाच वर्षानंतर, दहा वर्षानंतर, तर तुमच्यामध्ये तसे गुण आहेत आमदार होण्याचे, तर तशी संधी जर कुठल्या ह्याच्यातनं दुसऱ्या पक्षातनं तुम्हाला आली निवडणूक लढवण्याची तर तुम्ही तयार आहात का
नाही, असं होत नसतं. मी ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय, मी महापालिकेच्या क्षेत्रापुरतं मर्यादित खरं म्हणजे माझं राजकारण आहे आणि मला दोन वेळा संधी मिळाली.
राजकारण आहे?
त्यानंतर आता महापौर पदाची संधी मला मिळाली आणि अडीच वर्ष खूप चांगलं काम मला करता आलं, लोकांची सेवा करता आली, लोकांचे आशीर्वाद मिळाले, कोविडसारख्या काळामध्ये काम करता आलं. यापेक्षा अधिक काय अपेक्षा कुणाच्या असू शकतात. पण माझ्या परीनं महापालिकेच्या क्षेत्रापुरतं मर्यादित जे काही मला करता येईल ते करण्याचा माझा प्रयत्न असेल. मोठी स्वप्न किंवा मोठी उंची ते त्याचं स्वप्नही मी पाहत नाही. मला जेवढं दिलेलं काम आहे ते चोखपणे पार पाडायचं एवढं आहे.
दिलेलं काम ते चोखपणे कर, प्रामाणिकपणे.
कुठल्या नाटकामध्ये जर कोणी भूमिका तशी ऑफर आली तर विचार करेन आणि नकार देईन.
<laughs> आणि भैया, एक उत्सुकता अशी आहे लोकांना की राजकारणामध्ये काम करत असताना राजकीय क्षेत्रावर तर तुम्ही वेगवेगळ्या भूमिका वठवलेल्या आहेत, पण रंगमंचावरची एंट्री तुमची असं एक क्वचित एखाद्याच नेत्याला बहुत्या मर मराठवाड्यात तरी पहिल्या तुमच्या नशिबी आलेले आहे.
नाही, कालच मला कोणीतरी आमचा मित्रच गमतीने म्हणत होते की कदाचित तुम्ही पहिलेच राजकीय क्षेत्रातले व्यक्ती असाल जे नेत्याकडनं अभिनेत्याकडे प्रवास करतायत. कारण आपण बघत असतो की अनेक अभिनेते त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये नावाजल्याच्या नंतर ते राजकारणात येतात आणि निवडून जातात.
हा, तोच प्रवास
पण क्वचितच असं पाहण्यात येतं की राजकारणातून कोणीतरी आलंय आणि मग सिने किंवा नाट्य क्षेत्रात काम करतंय. मला वाटतं तसं खरं असेल तर तो बहुमा बहुमानच आहे असं समजेल मी.
म्हणजे हा देखील लातूर पॅटर्नच म्हणावा लागेल.
<laughs> मला इतरांचं किंवा बाहेर काय घडलंय त्याचं माहिती नाही, त्यामुळे मी त्याच्यावर काही कमेंट करणार नाही.
अच्छा, बरं. आता एकंदर आता मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे आपण जाणार आहोत. तर यानिमित्त तुम्ही सांस्कृतिक क्षेत्रातील, नाट्य क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील मंडळींना काय म्हणजे संदेश म्हटल्यापेक्षा काय तुम्ही आवाहन करणार आहात?
नाही, लातूरची नाट्यसंस्कृती ही खूप समृद्ध वारसा त्याचा राहिलेला आहे. ते श्रीराम काकांपासनं त्यानंतरच्या पिढीमध्ये अनेकांनी, गोवंडे सर आहेत, पुरोहित सर आहेत, मगीरवार सर आहेत, अनेक जणांनी त्याच्यामध्ये काम केलं.
गोंडे सर आहे, पुरोहित सर,
आता बाळकृष्ण धायगुडे तात्या उत्तम ते वारसा पुढे चालवत आहेत, कल्याण वाघमारे जी आहेत, सुधन्वा बतकी शैलेशजी आहेत, म्हणजे अनेक जण त्याच्यामध्ये आपलं योगदान देत आहेत.
हो, ते गोजमगुंडे ते दुसरे शैलेशजी आहेत.
पण खंत फक्त एवढीच वाटते की ज्या पद्धतीनं त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर मिळायला हवं, म्हणजे सपोर्ट मिळायला हवा, तो थोडासा कमी मिळतोय. आणि कोविड नंतर थोडीशी पोकळी एक निर्माण झालेली आहे.
पोकळी निर्माण,
पण या दोन तीन वर्षामध्ये म्हणजे अगदी नाट्यस्पंदनसारख्या संस्था जे स्वतः डॉक्टरांच्या संस्था आहेत, पण त्याही नाटकामध्ये खूप हिरिरीनं भाग घेत आहेत.
हो, पोदार पोदारने पण केलं,
हो, सगळेच डॉक्टर पोद्दार साहेब आहेत, आरदवाड साहेब आहेत, बी सी साहेब आहेत, म्हणजे अनेक जण त्याच्यामध्ये योगदान देत आहेत.
जोड आहे विजय
मला असं वाटतं की सगळ्यांनी आणखीन थोडंसं एकत्र येऊन आणखीन जर या नाटकांच्या जास्त स्पर्धा आयोजित केल्या, मग त्या शासनाच्या वतीनं असतील किंवा खाजगी शिक्षण संस्थांच्या, आपल्याकडं खूप मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था आहेत, त्यांनी पुढाकार घेऊन जर काही खाजगी म्हणजे मी म्हणेन की
हौशी
हौशी रंगमंचाच्या काही जर स्पर्धा आयोजित केल्या तर लातूरकरांना नाटकं आणखीन पाहायला मिळतील. लातूरकर अतिशय रसिक आहेत आणि ते आसुसलेले असतात नाटक कधी येतं, पण हल्लीचा काळ थोडासा बदलला आहे, पण याला सुद्धा आपल्याला आता बदलावं लागेल. आणि विशेषतः आपल्या नव्या पिढीला, म्हणजे माझी मुलं ज्या वयाची आहेत आता, त्या वयातल्या मुलांना नाटक काय आहे हे पालकांनी जरूर दाखवावं, त्यांच्यावर नाट्यसंस्कार घडवावेत असं माझं मत आहे. कारण ही आपली एक वेगळी संस्कृती आहे, परंपरा आहे, ही टिकली पाहिजे आणि भविष्यामध्ये त्यांनाही नाटकांच्या गोडी निर्माण झाली पाहिजे. हे लाईव्ह परफॉर्मन्स काय असतो, तीन तास सलग एक नट अख्खा रंगमंच ओढत नेतो, हा विलक्षण अनुभव आहे. तो पुढच्या पिढीला तो वारसा मिळत राहिला पाहिजे, एवढंच मला असं सांगायचं.
भैया, थोडं क्षमा मागतो आपली, कारण आता रंगीत तालीम सुरू होणार आहे आता लगेच आणि पडद्यामागे काही हालचाली दिसतात, तसं गडबड थोडी दिसते की आम्ही थोडा लव लवकर आवरायला पाहिजे असं तिथनं सूचना येत आहेत, त्यामुळे आपल्याला थांबावं लागतं इथे. धन्यवाद भैया, आपण आपला वेळातला वेळ व्यस्त काढून माध्यम टीमला जे गप्पाटप्पा मारलात याबद्दल Madhyam Vrutt टीमतर्फे मी आपलं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो आणि तुमच्या भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा देतो.
Thank you.
आभारी आहे.
आभार.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी व्हिडिओ एडिटर ज्योतिबा बडेसह मी gopalkulkarni, Madhyam Vrutt Seva.